सुप्रीम कोर्टानं स्टेट बँकेला जोरदार दणका दिलाय. इलेक्टोरल बॉन्डबाबत उद्यापर्यंत माहिती देण्याचे आदेश दिलेत. पंधरा मार्चपर्यंत सर्व माहिती वेबसाईटवर टाकण्याच्याही सूचना देण्यात आल्यात. सुप्रीम कोर्टानं सर्व माहिती देण्यासाठी तीस जूनपर्यंत मुदत मागितली होती, मात्र ही मुदतवाढ देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे. सहा मार्च ही अंतिम तारीख होती, मात्र एसबीआय कडून तीस जूनपर्यंतची मुदत मागितली होती, मात्र सुप्रीम कोर्टानं आता स्टेट बँकेला दणका दिला आणि उद्यापर्यंत माहिती देण्याचे आदेश दिलेले आहेत. तर वेबसाईटवर सगळी माहिती पंधरा मार्चपर्यंत टाकण्याच्या सूचना दिल्या आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडे. राम, आता उद्यापर्यंत सर्व माहिती देण्याचे आदेश स्टेट बँकेला दिलेले आहेत सुप्रीम कोर्टानं, इतर अपडेट्स?
बिलकुल, जे कारण दिलं जात होतं ते तीस तारखेपर्यंत, तीस जून पर्यंत अवधी मागण्यात आला होता, परंतु हा अवधी देण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे मोठा झटका असं म्हणावं लागेल. आणि चोवीस तासाच्या आतमध्ये इलेक्शन कमिशनला ही संपूर्ण माहिती जी आहे ती सादर करावी लागणार आहे. त्यामुळे हा एक मोठा झटका मानला जातोय.
हम्म,
आणि एवढा वेळ का लागलेला आहे? आणि मागे जेव्हा सुनावणी झाली होती त्यानंतर निवडणूक आयोग काय करत होतं अशा प्रकारचा सवाल सुद्धा उपस्थित केलेला आहे. या सुनावणीसंदर्भात.
हम्म. ठीक, धन्यवाद राम संपूर्ण माहितीसाठी.